काय रे, जिकडे तिकडे फणी घेऊन हिंडस, जुवा होतील हा का काय?
काय नाही रे, ते असाच मी स्टाईल वाली केसा बनवाय.
जाईल रे. अरे मग आज संडे होता ना, मला वाटलं का 10 वाजता उठन, तर कुठं त्या आईला आता उठवला ना, शेवल्यांवर आयाने पाठवला.
अरे पाणी नाही पडेल काय नाही ना, आयाने सकाळीच उठून शेवल्याला घालवलं आहे, तर भेटेल तरी कुठं?
अरे भेटील झुमडात बिमडात, त्या आईला करशील काय गवसाय.
अरे कुठं झुरमाट घुसायला रे?
अरे शेवल्यांवर आम्ही.
अरे मी पण शेवल्याला चाललो.
हा
मग अरे सकाळी उठलो, आया सांग का जा शेवली सांगा ना सुक्का मावरा चाप करायला लावलाय,
हा हा
हा,
सुक्के मला मस्त भाजी लाग ना, तर जाय आता गवसासाठी मी पण.
हा
मग आम्ही कशा इथं बसेल आहो?
शेवल्यांसाठी तर. पण मी काय सांगत आहे, आपली आपली गवसायची शेवली, मी तर एकटाच आहो.
हा,
अरे एकला बिकला काय नाही, आपण हारीच गवसू ना शेवली.
हरीश बिरीज काय नाही, मी माझी शेवली गवसा जाण घरा.
भेटली नाही काय नाही ना, पहिलाच सांगन जान घरा, पहिला भेटून तर दे. चल पहिला.
चला चला जा वाटा चला.
चला मग. आईला काय. चल रे मग, चला.
थांबा, मी तुम्हाला काय सांगा, आपली आपली गवसायची ना जायचा, आधीच तुम्हाला मी सांगत आहो.
काय
चालेल, आपले आपले तर आपले आपले चला रे.
हरीश फिरीश काय नाही, चला तशी कम शेवली भेटत.
एक सेवला नाही दिसत.
अरे झाडावर चढून थोडं सेवला भेटणार आहेत.
अरे तर मग
अरे शेवलीला जवळच राहत, पण पाल्यात दपेर राहत, ती वरती चढून थोडी भेटणार आहेत.
हा,
खाली उतर.
अरे पहा तू एखाद दिसला तर.
यो रे झाडावर चढायला आलाय.
त्यात ना, अरे खाली ती दिसत.
चला ये.
चला मग गवसू तर.
काय रे, काय करस?
अरे शेवली गवसा.
शेवली काय दगडी खाल राहत?
तो कशात राहत?
दगडी खाल तर बेलकडी राहत, शेवली अशी बाजू बाजूला दपेल राहत.
तो दगडी खाली नाही राहत.
अरे यो बरं पागल झाला यो.
अरे नाही रे, दगडीतच राहत.
ए दगडी खाल नाही राहत.
दगडी खाल, अरे बेलकडी राहत दगडी खाल.
अगो बो, यो शेवला किती मोठा निघाला ना. अरे आता शेवला किती मोठा निघाला.
त्याच्या खाल शेवला राह.
तुम्हीच सांगाच ना दगडीच्या खाली राहत, तरी मी असला मोठा दगड उचलला.
अरे बेलकडी राहत, बेलकडी राहत.
बेलकडी राहत दगडीच्या खाली.
राहत हवी.
त्याच ना बेलकडी राहत नाही हो.
पण ती शेवली
दगडीच्या खाली शेवला गवस.
सेवला गवस यो.
चला तिकडं पुढं गवसू.
चला रे.
तर तिकडं नाही शेवली ना, कुठंच नाही शेवली. गवसायची तरी कुठं? अरे तो शेवला आहे का काय?
हा यार सेवलाच भेटलाय ना.
अरे याची फक्त इकडे गेलेला आहे, म्हणजे होती इकडे जाम शेवली हवी. खणत आव. अरे तो माझा शेवला आहे.
अरे तुझा माझा काय पहिलाच काढला पाहिजे होतास ना मग.
काय काढला होता इथं? मी जरा खणलाय आणि असा केला तर याच्या का चांगला चावता उठून घेतला.
तर काय नाही, आमचा सेवला आहे. हे चला रे चला.
चला चला, तुझ्या करतानी या झाला.
माझ्या
एक गवसेल त्याहू सत्यानाश लावला आखा. आता भेटला ना शेवला तो उपटूनच घेईन ना, उडून पडन जसा.
अरे मग होती शेवली ना रे.
अरे हा सेवलीच रे.
हा चला खनू.
चल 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 चल. अरे दोन दोन आहेत.
अरे दोन दोन आहे ना.
हा इथे काय, इथे काय.
चला खणाय घ्या.
काढ ना, काढ त्याला, काढ काढ. ए रे तू जाय काठी आण.
काठी गेली रे.
ही चालेल काय बारकीच आहे
मस्त आहे. इथे माझी कधी, माझी कधी. ए जा तू यासाठी काठी आण.
काठी
काठी गेली.
होती बारकी चालेल.
चालेल चालेल.
खन खन
खन खन. अरे यांना वापस सेवला भेटला का काय? आला मोठा धावत.
चला रे चला.
चला चल चल.
ये वाज मस्त.
सेवली तरी गवस इकडंच असतील सेवली.
तो तो नालीत पण लोल जसा.
सेवली.
काय रे करे
अरे सेवली गवस मी.
तर असा सरपटत पण सेवली गवसा
अरे माझे बासनी सारखं अशी सरपटत गवसला ना तर सेवली जाम भेटत.
सांगेला तुझ्या बासने असा इथंशी असा सरपटत गेला.
अरे तुला काय माहित, सरपटून देस.
नाही बाहेर नाही, चल ते तिकडे गवस
अरे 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 तुला काय माहित अशीच सेवली गवसत.
गवसत हवी.
मेरे पुरा मजा घालवला सेवल्यांचा.
अरे मंग्या इकडे ये.
अरे काय सेवली आहे, काय सेवली आहे
शेवली नाही.
मग?
अरे चॉकलेट खा.
अरे चॉकलेट मस्त आहेत रे.
हे ना.
कशी लागत?
अरे मस्त लागत. खासेल ना तर शेवली अशी क्लिअर दिसतील अख्खी ग लांबची.
क्लिअर दिसत.
हा
बापरे, खायला पाहिजे.
हा खा.
पाहिजे.
चला, फाडला का नाही?
फाडला ना. फाडला फाडला.
चला.
अरे अरे, मला आताशीच क्लिअर दिसायला आला थोडा थोडा.
तो बारका झाड हो दिसतो पाय.
हा मग चला चला चला.
दिसले हवी लगेच.
काय मेल्या ही खाला तर दिला हो नाही तर शिवला खोडून घेता. गेला हे जाऊ घेतला. अरे मी ह्या पाहिल नाही, भेटला हे मला आता देणू नाही. धर धर सेवला, धर धर. अरे हे सेवला आहे का काय? याचा पाला आलाय सा. च्या आईला, याचा पालावाला सेवला आहे का काय? ते हे सेवला नाही आहे. एक तरी सेवला भेटून दे. मिनी त्यांना सांगला एकला एकला राहायचा, आपला आपला बघायचा ना. मला एकूण नाही सेवला भेटत आहे. अरे सेवला, अरे देवा, सेवला भेटला, सेवला सेवला सेवला, बाप्पा एक तरी भेटला. काय सेवला, यो सेवला. तिकडची मी धावताना यो सेवला पाहिजे याला. चल. जाऊ घेतला मेले. आता सेवला दिसला ना तर तुफान जसा 160च्या स्पीड पळून. अरे तुफान सेवला. आता थांबून फायदा नाही.
वाऱ्याचा पान जसा इथेल सेवला उपटाय, याच्या जरा घेतू नाही तर ह्यो सेवला घेऊनच पलता. कुठं गेला?
आय गो.
अरे यो याच्या खाली पण सेवला आहे.
अरे सेवला पाहिजे, युपा सेवला. अरे एक तरी सेवला द्या ना. काय तुम्ही मारा घेतलाय का काय?
हट, तुला सेवला देणंच नाही आम्ही.
मारली तर फार लागला. देवा भगवाना, एक तरी सेवला भेटून दे. अरे सेवला पण काय कुबट जसा खुशबुदार वास येत आहे इकडं. शी! आ! या तरी घे एक तरी सेवला त्या आईला. आता जाय सरळच घरा.
या सेवला घेतला ना तवाशी फार कुबट असा वॅटूच वास येत आहे गंधाळा.
No, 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 no.
अरे याला काय झालं?
अरे चांगला आपण हारीत राहू तर यायला नको.
अरे याने सेवल्याचा वास घेणं टाट झालाय.
मर तसाच.
चला रे आपण.
चला चला, फडकाय करायला पाहिजे त्यांना.
हा.
व्हिडिओ आवडला असेल
लाईक करा.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि त्या लालवाला आहे ना त्याला ठणकन दाबा.
हा.